शरद पवार गटाच्या वतीने आज महिला खोपोली शहर अध्यक्षा सुवर्णा मोरे यांनी भांडवत, सिद्धार्थनगर तसेच प्रकाशनगर, वासरंग, आनंदनगर या चार प्रभागातील महिलांना पाण्यापासून वंचित राहावं लागतं.
खोपोलीकरांचं दोन टाइम पाणी,
पाणी नगरपालिकेकडून फक्त एक टाईम सोडलं जातं.
खोपोलीकरांचं दोन टाइम पाणी, पाणी द्या, पाणी द्या,
याच्याकरता आज शरद पवार गटाच्या वतीने महिलांना एकत्र करीत आज खोपोली नगरपालिकेवरती हंडा मोर्चा काढण्यात आलं.
पाणी द्या, पाणी द्या, दोन टाइम पाणी, दोन टाइम पाणी.
यावेळी अभियंताने त्यांना पत्र दिल्यानंतर अभियंताने महिलांना सांगितलं की 20 दिवसामध्ये दोन टाईम पाणी प्रेशरने सोडलं जाईल, असं शब्द त्यांनी पत्र दिल्यानंतर सुवर्णा मोरे व महिलांना व तसेच मोहन अवसरमन यांच्या उपस्थितीमध्ये हे सांगण्यात आलं. भर पावसामध्ये हा हंडा मोर्चा खोपोली नगरपालिकेवरती धडकला व याचा विशेष आढावा घेतलाय संघर्ष रायगड न्यूजने.
हा वाचून हा वेगळा, कळलं का? हा यांचा वेगळा, तिकडचा त्यांचा प्रॉब्लेम वेगळा, यांचा प्रॉब्लेम वेगळा. आता मी सांगितलं अगोदर.
म्हणजे पूर्ण
फक्त 2 तासच पाणी येतं, ते पण प्रेशरच नाही पाणी.
ठीक आहे, प्रेशर नसेल ना तर तो आम्ही आज विषय क्लिअर करून घेतो.
त्याला
नागरिकांच्या समस्येसाठी नेहमीच आग्रह असणारा आज खोपोली शहराला जवळजवळ 4 महिने झाले एक वेळचं पाणी येत आहे. 10 दिवसात कंप्लीट होते असं अधिकाऱ्यांनी सांगितलंही असता 4 महिने महिलांना पाण्याची समस्या ही सहन करावी लागत आहे. आता सणासुदीचे दिवस येत आहेत आणि जर पाण्याचा असाच त्रास राहिला तर महिला सहन करणार नाहीत. आता आम्ही शांत पद्धतीने अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की येत्या 5 ऑगस्टच्या आधी काम मार्गी लागेल आणि पूर्ववत जे खोपोली शहराचं पाणी आहे दोन वेळचं ते सुरुवात होईल म्हणून.
काय?